आपण पाहतात पाहत आहात चतुर्थी न्यूज. लोंढे परिवारांनी गणेश उत्सवातून लोकांच्या मनात आपले आगळेवेगळे स्थान निर्माण केले. गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात आपला ठसा उमटवणारे लोंढे परिवार समाजकार्यात आपल्याला वाहून घेऊन धार्मिक कार्यात सुद्धा ते गणेशोत्सवातून मोठे मोठे धार्मिक आकर्षक देखावे सादर करतात. आपले एक परिसरात त्यांनी आपले एक वेगळे स्थान लौकिक मिळवलेले आहे. मंडळाला रिपाई जिल्हा प्रमुख माननीय लोकनेते प्रकाशजी लोंढे यांचे मार्गदर्शन वारंवार लाभत असते. तसेच दीपक नाना लोंढे आपल्या मित्रपरिवाराबरोबर हा पारंपरिक श्री गणेश उत्सव मोठ्या उत्साहात धार्मिक पद्धतीने साजरा करतात. त्यामुळे इथे गणेश उत्सवात कार्यकर्त्यांमुळे मोठा उत्साह निर्माण होतो. साकारलेले देखावे अप्रतिम असतात. त्यांच्या मंडळाचे देखावे पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. या मंडळाचा चौथ्या दिवसाची आरतीचे मानकरी शिवजन्मोत्सव समिती सातपूर शहर हजार पंचवीसचे माननीय अध्यक्ष जीवनभाऊ रायते, कार्याध्यक्ष नाशिक महानगरपालिकेतील आदर्श कर्तव्यदक्ष कार्यसम्राट उच्च शिक्षित नगरसेविका तथा रिपाई नेते ॲडव्होकेट दिक सो दीक्षाताई नानाजी लोंढे तसेच माननीय देवाभाऊ जाधव अनेक मान्यवर यांच्या हस्ते खाटूश्याम संयुक्त आरती संपन्न झाली. आलेल्या सर्व पदाधिकारी मान्यवरांचे तसेच गणेश भक्तांचे रिपब्लिकन सोशल प्रणित पी एल ग्रुप आयोजित गणेश उत्सव मंडळातून सहर्ष स्वागत केले गेले. यावेळी जन्मोत्सव समितीचे लोंढे परिवाराबद्दल गौरव उद्गार उद्गार काढून त्यांच्या कार्याला गौरव करून समाजाबद्दल असलेला आदर आणि सन्मान खूप मोठा आहे असं सांगून शिवजन्मोत्सव समितीच्या सभासदांनी लोंढे परिवाराचे मन भरून कौतुक केले व त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. यावेळेस पी एल एल ग्रुप यांनी खाटूश्याम यांचा देखावा अप्रतिम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे इथे मनात गर्दी भाविकांची जमलेली आहे.
अरे रामाची जानकी जिथे होती, नमाला वळी हाती, रामाची जानकी जिथे होती. जेवढे सोन्याची आरती, नामा कापडाच्या ज्योती, सोन्याची आरती. अरे कर्ण कोट्याची जेव्हा केली आरती, कर्ण कोट्याची जेव्हा केली आरती. करणार तपनाई कशाला गेले ज्योतीला, करणार तपनाई कशाला गेले ज्योती. अरे देवाचा सातवा कशाला गेले ज्योती, वालीचा सातवा कशाला गेले ज्योती. हिरव्या रंगाच्या तवा लागेल होती, हिरव्या रंगाच्या तवा लागेल होती. तुझ्या लागत पाया जय देव देवा, तुझ्या लागत पाया. तुझी लावी माया भोलेनाथ, तुझी लावी माया. देवाला आरतीच्या जागेवर बोलतो गाली गो जागेला वतीला चरण.
गणपती बाप्पा.
पी एल ग्रुप मंडळाचे आज गणेश मंडळामध्ये गणपतीच्या आरतीचा मान आमच्या शिवजन्मोत्सवाला दिला, त्याबद्दल आम्ही सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार मानतो. या ठिकाणी आज खरोखर ज्या भक्तांना खाटू श्यामला जाता येणार नाही त्या भक्तांची उणीव नानाभाईंनी आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ओळखून इथं खरोखर खाटू श्यामच्या दरबारात आल्यासारखं या ठिकाणी वाटतं. मी सर्वप्रथम मंडळाच्या सर्व पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचे खरोखर आभार मानेल का ज्यांना कामाच्या व्यापातून, कारण कामगार वर्ग असल्यामुळं या ठिकाणी इतक्या लांब प्रवासात जाऊ शकत नाही आठ दहा दिवस, तरी मी नानाभाईंचे खरोखर मनापासून कौतुक करेन. दरवर्षी चांगले चांगले उपक्रम आपण या ठिकाणी मागच्या वेळेस पण जेजुरीचा खंडेरायाचा या ठिकाणी उभारलं होतं. मी आमच्या मंडळातर्फे तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि सातपूर शिवजन्मोत्सवातर्फे तुम्हाला ज्यावेळेस आमची कधी मदत लागेल त्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि असेच नवनवीन उपक्रम या ठिकाणी सातपूर कॉलनी वासियांना द्यावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक जिवंतपणा या ठिकाणी देखाव्याच्या माध्यमातून श्याम भक्तांना येत आहे. या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचे देवभाऊ जाधव यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
Hello, P L group तसेच रेप्युटेड सोशल फाउंडेशन तसेच आमचे मित्र नानाजी लोंढे यांच्या अथक परिश्रमातून या ठिकाणी दरवर्षी विविध देखाव्यांचं आपल्या सर्व सातपूरकरांना दर्शन या ठिकाणी मंडळाच्या वतीने मिळत असतं. सर्व सातपूरकरांचं या मंडळाला दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अतिशय उत्साहपूर्ण या ठिकाणी हजेरी लावून सर्व सातपूरकर या ठिकाणी भोळ्या भक्ती भावाने गणरायाचं दर्शन घेत असतात. मी सर्व सातपूरकरांच्या वतीने आदरणीय दीपक नानाजी लोंढे असेल, दीक्षाताई लोंढे असतील, तसेच आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे असतील, भूषणभाई लोंढे असतील, या सर्वांचं तसंच या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील, त्यांच्यासोबत सर्व काम करणारी जी टीम आहे त्या सर्वांचाच आपल्या सातपूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी इतका सुंदर देखावा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिला. सर्व सातपूरकरांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा जो खाटू श्यामचा या ठिकाणी देखावा आहे तो अत्यंत सुंदर या ठिकाणी सादर करून एक सातपूरकरांना खाटू श्यामचं प्रत्यक्षात तिथं जाणं प्रत्येकाला शक्य नाहीये, कामगार वर्ग असल्यामुळे. या ठिकाणी प्रत्येक जण येऊन दर्शन घेईल. दहा दिवस अतिशय मनोभावे या ठिकाणी गणपतीची सेवा केली जाते आणि या सेवेचं फळ निश्चितच लोंढे परिवाराला इथून पुढच्या काळात मिळण्याशिवाय राहणार नाही, एवढी या ठिकाणी खाटू श्यामच्या चरणी आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
गणेशोत्सवाप्रसंगी आपल्या या मंडळाचे पी एल ग्रुपचे संस्थापक श्री नानाजी लोंढे तसेच सौ दीक्षाताई लोंढे, भूषणजी लोंढे आणि सर्व लोंढे परिवार तसेच या मंडळाचे अध्यक्षपासून संपूर्ण टीम यांनी अतिशय सुंदर देखाव इथे दाखवलेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना खाटूश्याम इथे जाऊ शकत नाही, तर आपल्या सर्व सातपूर कॉलनी तसंच सातपूर परिसरातील सर्व भक्तांना इथे दर्शनाचा लाभ मिळतो, त्याबद्दल मी त्यांचे खूप कौतुक करते. आणि दरवर्षी बघतोय आपण की वेगवेगळ्या ठिकाणचे देखावे सादर करीत असतात, सर्व आपले समाजोपयोगी त्यांचे कार्यक्रम इथे चालू असतात. तर मी परत एकदा आपल्या गणरायांना आणि आपल्या खाटूश्यामना मी परत एकदा सद्भावे नमन करते आणि या लोंढे परिवाराला सदिच्छा देऊन त्यांचं कौतुक करते. धन्यवाद.
आणि हे सगळं गणेश भक्तांचं पाठबळ नानाजींच्या पाठीमागे आहे. मी या ठिकाणी मंडळाचे आपले शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनभाऊ रायते यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोल.
पी एल ग्रुप मित्रमंडळ यांच्या वतीने आज खाटूश्यामचा देखाव या ठिकाणी सर्व सातपूरकरांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. प्रथम पी एल ग्रुपचे मार्गदर्शक प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र नानाजी लोंढे व आदर्श शेख व सर्व या ठिकाणी सर्व मित्र परिवार असा खूप सुंदर असा देखावा सातपूरकरांसाठी यांनी उपलब्ध करून दिला. आणि ह्या ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी जेजुरीचा खंडेराय असेल, तुळजाभवानी मातेचा असेल, वैष्णवी माता असेल, या सर्वांचा जिवंत असा देखावा या ठिकाणी आपल्या आल्यासारखं वाटतं. आपण सातपूर परिसरातले किंवा नाशिक शहरातले असेल, कोणी जर खाटू श्यामला जाऊ शकत नसेल, या ठिकाणी हा जो माहोल तयार केला, इथलं भक्तिमय असं वातावरणामध्ये खाटू श्यामचं या ठिकाणी दर्शन होतं आणि खाटू श्यामची प्रचिती ही सर्व देशाला आहे. त्यामुळे सर्व सातपूरकरांना एक आव्हान आहे की सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी खाटू श्यामच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपलब्ध राहावं. या ठिकाणी आम्हाला शिवजन्मोत्सव समितीला नानाजी लोंढे यांचे मित्रपरिवार या ठिकाणी बोलवलं, आरतीचा मान सन्मान दिला. मी त्यांचे शिवजन्मोत्सवाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
देवभाऊ जाधव असतील, सगळ्यांचं मंडळाच्या वतीने राजाभाऊ जोशी असतील, सगळ्यांचं मी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. मी मंडळाचे माजी अध्यक्ष सी आझादभाऊ शेख यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
आणि आमचे मार्गदर्शक नानाजी लोंढे यांच्यातर्फे जे शिवजन्मोत्सव समितीने जो आज आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.